शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नाशिक रोड परिसरातील प्रभाग क्रमांक वीस मधील महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आणि विजयी संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत यांच्या हस्ते गंधर्व नगरी भोले मेडिकल स्टोअरजवळ नाशिक रोड येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मशाल चिन्हावर निवडणूक लढवत असलेले उमेदवार हेमंत दत्तात्रय गायकवाड, योगिता किरण गायकवाड, अश्विन केशव पवार आणि मविआचा घटक मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर लढत असलेल्या गायत्री संतोष गाडेकर यांच्या संयुक्त प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले.
त्यांचा या ठिकाणी एकच विश्वास आहे की आदरणीय उद्धव साहेब आणि राज साहेब हेच खऱ्या अर्थानं या शहराला न्याय देऊ शकतात. आपल्याला आठवत असेल, आपल्याच नेतृत्वाखाली एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली याच नाशिक शहरामध्ये आपल्या नेतृत्वाखाली आपण शिवसेनेचं अधिवेशन घेतलं आणि वंदनीय बाळासाहेबांनी जगदंबेला साकडं घातलं, दार उघड बाया दार उघड, आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता आली. हे ते नाशिक आहे ज्याच्यावर आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं प्रचंड प्रेम आहे. आदरणीय उद्धव साहेब असतील, राज साहेब असेल, यांचं या शहरावर प्रचंड प्रेम आहे. परंतु आज आपण जर विचार केला तर या शहराची परिस्थिती काय झालेली आहे. या शहरामध्ये कॉलेजच्या बाहेर अंमली पदार्थ विकले जातात. आमच्या तरुणांना त्या ठिकाणी अंमली पदार्थ व्यसन लावण्याचं काम हे सरकार करत आहे. खुलेआम कोयता गँग, चांगल्या चांगल्या ठिकाणी गाड्या जाळल्या जातात. सहा महिन्यामध्ये चाळीस खून या शहरामध्ये झाले आणि सर्वसामान्य माणूस बोलायला लागला की हे शहर वाचलं पाहिजे. आणि त्यावेळेस शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक प्रचंड मोर्चा आपण काढला. त्या मोर्चामध्ये नाशिकचा सर्वसामान्य माणूस आला आणि आता कुठेतरी कायद्याचा बालेकिल्ला पोलीस बोलायला लागले. जर आपण आंदोलन केलं नसतं तर भविष्यामध्ये या शहराचं काय झालं असतं याचा विचार करा.
येण्यासाठी जन्माला आलोय. म्हणून इथले विचार जेव्हा येतात, देशामध्ये काय चाललंय, म्हणजे इथं बघा सलीम मुद्दा नुसता सांगितला मी मी व्यभिचार शब्द वापरला.
या नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टीचा आणि देशात कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र म्हणायचे हे लोक, त्यांना विचारतो कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही आता महाराष्ट्र? माझं नाशिक आध्यात्मिक अधिष्ठान असलेलं माझं नाशिक आहे. माझं नाशिक सांस्कृतिक अधिष्ठान असलेलं माझं नाशिक आहे. साहित्यिक अधिष्ठान असलेलं माझं नाशिक आहे. विवा शिरवाडकरांचं नाशिक आहे, कानेटकरांचं नाशिक आहे, अनंत कान्हेरेंचं नाशिक आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाशिक आहे, स्वाभिमानाचं नाशिक आहे. ते नाशिक तुम्ही बाजार म्हटला. त्याची सुरुवात देशाच्या पंतप्रधानांनी केली आहे बरं का. त्याची सुरुवात देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. सत्ता एकमेव ना त्यांना मराठी माणसाचं पडलंय, ना त्यांना महाराष्ट्राचं काही लागून पडलेलं आहे, ना त्यांना हिंदुत्वाचं सुद्धा पडलंय. त्यांना फक्त एकच माहिती आहे, सत्ता. त्या सत्तेसाठी वाटेल ते करायचं. तुम्ही देशाचे पंतप्रधान राजाभाऊ माझ्यासोबत आहे. देशाच्या पंतप्रधानांनी पार्लमेंटमध्ये आरोप केला, पंच्याहत्तर हजार करोड का घोटाला, सिंचाई घोटाला हुआ. हे बाहेर नाही बोलले, सभागृहात पण बोलले. सभागृहात आपल्याकडे नेहमी अशी पद्धत म्हणजे मी रेकॉर्डवर बोललो, विचारा रेकॉर्डवर आले की नाही. रेकॉर्डवर बोलतात देशाचे पंतप्रधान पंच्याहत्तर हजार करोड का घोटाला हुआ. दुसऱ्या दिवशी अजित पवार तुमच्याकडे येतात, तुमच्या सरकारमध्ये बसतात, त्यांना मंत्री करतात, त्यांना क्लीन चिट पण देतात. तुम्ही एका दिवसात खडाखड क्लीन चिट कुठे नेऊन ठेवताय तुम्ही देशाला? अजित पवारांना क्लीन चिट, त्या अजित पवारांनी काल पुण्यात घाण काढली त्यांनी. काय बोलले माहिती का दत्ता? दत्ताना पुण्यात काय बोलले माहिती का तुम्हाला? भाजपचं नाव घेऊन बोलले बरं का. भाजप हा आसुरी राक्षसासारखा झालाय, त्यांना खाऊन खाऊन किती खावं मर्यादा राहिली नाही. बसब्या रोग लागला का तुम्हाला? कोण बोलतोय? अजित पवार. कोणाला बोलतोय? भाजपला. आणि परत एकत्र आहे बरं का. तुझं माझं जमीन आणि तुझ्या वाचून चालेल. निर्लज्जम सदा सुखी आहे, पण मी ते म्हणालो आम्ही निर्लज्ज नाही. तुमच्याकडनं या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे. तपोवनावर प्रभू रामचंद्राचं नाव घेताना लाज वाटते का तुम्हाला? अभिमानानं सांगत होतो आम्ही प्रभू रामचंद्र इथं आहे. आमच्या नाशकात गोरारामाचं मंदिर आहे, काळारामाचं मंदिर आहे, ऐतिहासिक मंदिर आहे. काळारामाचा काळा भक्त उभा आहे इथे.
तो तुम्हाला सांगतो, इथे काळारामाचं मंदिर आहे, आहे ना? काय आहे ते तपोवन, म्हणजे मी तर शहात्तर साली जे तपोवन बघितलं ते वेगळंच होतं. त्याच्यानंतर बरेच कामं झाली तिकडे. मी सेव्हन्टी सिक्सला इथं नाशिकला ट्रेनिंग, कॅनडा कॉर्नर बी एस एनचं ऑफिस आहे ना, ते माझं ट्रेनिंग सेंटर होतं. नऊ महिने इथे होतो मी. तेव्हा ते जंगल पाहिले, तेव्हा गोदावरीला पूर आला होता शहात्तरला, पण प्रचंड पूर आला होता, पाणी भरपूर झालं होतं तेव्हाही. पांडे मिठाईचा हा पूल गेला होता खाली पाण्याच्या. तर ज्यांचे जन्म झाले असेल त्यांना माहिती, बाकी ज्यांना काय माहिती सोडून द्या. पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे, ते तपोवन आम्हाला प्रभू रामचंद्र प्रिय आहे, आम्हाला सीतामाई प्रिय आहे. नुसतीच प्रिय नाही तर आम्हाला पूजनीय आहे. प्रभू रामचंद्राला सगळेजण असं म्हणतात रामराज्य आलं पाहिजे. ते रामराज्य काय होतं? त्या रामराज्यामध्ये दशरथांनी जेव्हा प्रभू रामचंद्राला वनवासाचा सांगितलं तेव्हा त्यांनी नाही विचारलं.
यावेळी गंधर्वनगरी परिसरातील मतदार नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तदनंतर पाटीदार भवन येथे विजयी संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. खासदार अरविंद सावंत यांनी संबोधित केलेल्या या मेळाव्याला खासदार राजाभाऊ वाजे, दत्ता गायकवाड यांच्यासह आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांसह मविआमधील राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील मतदार महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. एनसीएन न्यूजसाठी सनी काळे, नाशिक रोड.